भारत देश हा अधिकृतरित्या हिंदू राष्ट्र घोषित व्हावा व कैलास मानसरोवर भारताच्या भूमीमध्ये समाविष्ट करण्यात यावा यासाठी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी दिव्य संकल्प घेऊन जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त वेरूळ नगरी येथे दिनांक 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या 8 दिवसीय ओम जगद्गुरू जन शांती धर्म संस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचा शुभारंभ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व Sudarshan न्यूजचे प्रधान संपादक धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांच्या हस्ते करण्यात आलं. तर आजच्या सोहळ्याची भव्य सांगता जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या व देशभरातून आलेल्या लाखो भाविकांच्या उपस्थितीत वेरूळमध्ये करण्यात आली. दिनांक 25 नोव्हेंबर पासून सुरू झालेल्या 8 दिवसीय सोहळ्याला यंदा विक्रमी प्रतिसाद मिळाला. लाखो भाविक, संत महंत आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या गर्दीने वेरूळ नगरी अक्षरशः फुलून गेली. आज वेरूळ नगरीत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावर श्री बाबाजींच्या पादुकांचे पाद्यपूजन जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे 11,000 भाविकांनी केलेले अद्वितीय मौन अनुष्ठान. आज या मौन व्रताची सांगता विशेष विधीने करण्यात आली. 751 कुंडी शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र स्वाहाकार महायज्ञात तब्बल 25,000 भाविकांनी सहभाग घेऊन देशधर्म कल्याणासाठी प्रार्थना केली. अखंड नंदादीप, भागवत पारायण, अभिषेक, नामसंकीर्तन आणि श्रमदानामध्येही भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती.
जनार्दन स्वामींच्या पुण्यस्मरणार्थ श्री क्षेत्र वेरूळमध्ये गेल्या 8 दिवसापासून जो सोहळा या ठिकाणी चालू आहे त्या सोहळ्याच्या सांगतेकडे आज जात आहेत. माझ्यासोबत विवेकानंदजी आहेत, कारण की गेल्या 8 दिवसापासून ते या ठिकाणी ही पूर्ण व्यासपीठाची धुरा ज्यांनी सांभाळली आणि हजारोच्या संख्येने नव्हे तर लाखोच्या संख्येने या ठिकाणी जय बाबाजी भक्त परिवार या वेरूळ नगरीमध्ये दाखल झाला आणि जगद्गुरूंचं हे पुण्यस्मरण या ठिकाणी साजरं करून आज सांगतेकडे जात आहेत. कसं बघताय?
गेल्या 25 तारखेपासून प्रारंभ झालेला जगद्गुरू जनार्दन स्वामींचा 36व्या पुण्यतिथीचा सोहळा ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा या नावाने संपन्न झाला. जगद्गुरू जनार्दन स्वामींचे विद्यमान उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांच्या प्रेरणेने त्यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये 8 दिवस हा कार्यक्रम संपन्न होतोय. आज समापन आहे. लाखो लोकांनी या कार्यक्रमाचा अनुभव या ठिकाणी घेतला. दरवर्षी बाबांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहामध्ये आपण संपन्न करतो. अनुष्ठान आहेत, यज्ञ आहेत. 111 कोटी नाम जप या वर्षी आपण या अनुष्ठानाच्या माध्यमातून केला. आपण बघितलं इथं का हजारो लोक मौन धरून इथं अनुष्ठान करताय.
पुरुषांनी मौन तर धरलेलंच आहे, पण हजारो महिलांनी एका वेळेस मौन धरून बसणं ही सुद्धा या कार्यक्रमाची विशेषता आहे. आणि म्हणून गुरुमंत्राचा जप करताय. 751 कुंडात्मक यज्ञ होतोय, ज्या यज्ञामध्ये 1 कोटी 11 लाखापेक्षा जास्त आहुत्यांचं हवन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचबरोबर 3000पेक्षा जास्त पती पत्नी आणि हजारो लोकांनी सिंगल म्हणजे एकट्यानं हजारो लोकांनी या यज्ञामध्ये या ठिकाणी सहभाग घेतला. रोज अभिषेक होता. अखंड नंदादीप जिथं 8 दिवसापासून अखंड दिवा प्रज्वलित आणि दिवस रात्र त्या दिव्याच्या साक्षीनं जप सुरू होता. सार्थ एकनाथी भागवत ग्रंथाचं पारायण असेल, त्याचबरोबर नामसंकीर्तन असेल, ओम जनार्दनाय नमः या मंत्राचे हस्तलिखित जप साधना असेल, श्रमेव जयते हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी नारा दिला, तसं जनार्दन स्वामींनी सुद्धा 65 वर्षापूर्वी सांगितलं तर जो करेल श्रमदान त्यास घडेल चारी धाम. म्हणून श्रमदान असेल. या कार्यक्रमाची विशेषता का इथं कुणालाही टेंडर दिलेलं नाहीये, सगळे स्वयंस्फूर्तीनं सेवा करताय, अनेक मंडपवाले सुद्धा सेवा करताय आणि सेवा भावातनं हा कार्यक्रम उभा राहिला. रोज हजारो लाखो लोकांना अन्नदान इथं सुरू होतं. आज लाखो लोक या कार्यक्रमात हजेरी लावताय. आज या ठिकाणी हजारो पोते साखरेची बुंदी बनवलेली आहे, सगळ्यांकरता प्रसादाची व्यवस्था इथं केलेली आहे, घरी नेण्याकरता सुद्धा प्रसाद आहे, आलेल्या प्रत्येकाला अन्नदान भोजन असेल. आणि म्हणून या भक्त परिवाराकरता सद्गुरूंच्या पुण्यतिथीचा पर्वकाल हा दिवाळी दसऱ्यापेक्षाही पण विशेष महत्त्व देऊन साजरा केला जातो.
निश्चितच दिवाळी दसऱ्यापेक्षाही विशेष महत्त्व देऊन साजरा केला जातो, परंतु ह्यावेळेस जगद्गुरू शांतिगिरी बाबांचे 3 मुख्य संकल्प आहेत. कसे ते संकल्प आहेत आणि त्या संकल्पासाठी बाबांनी काय नेमकं?
पूज्य जनार्दन स्वामीजींच्या पुण्यतिथीला आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी उद्देश डोळ्यासमोर ठेवून संकल्प घेऊन आम्ही यज्ञ अनुष्ठान करतो. या वर्षी आमचा जो संकल्प आहे, पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांनी जो संकल्प घेतला होता, भारत हिंदू राष्ट्र होतं आहे ते राहणार आहे, पण भारत हिंदू राष्ट्र अधिकृत घोषित व्हावं हा आमचा पहिला संकल्प होता. दुसरा संकल्प, आज भगवान शिवाची भक्ती सगळेच करताय, पण भगवान शिवाचं वास्तव्य असलेला जो कैलास पर्वत आहे, जे कैलास मानस सरोवर आहे, जे आजही पण भारताचा भाग असताना चायनाच्या चीनच्या ताब्यात आहे, ते कैलास मानस सरोवर हे भारतामध्ये समाविष्ट व्हावं हाही उद्देश या यज्ञाचा होता. आणि तिसरा उद्देश अत्यंत महत्वाचा का राष्ट्ररक्षा.
आणि ज्यांच्या हातामध्ये देशाचं नेतृत्व आहे त्यांनाही शक्ती सामर्थ्य मिळावं, त्यांचे आयु आरोग्य वाढावं आणि सुरक्षा व्हावी याकरता सुद्धा, राष्ट्ररक्षेकरता सुद्धा हा यज्ञ करण्यात आला.
निश्चितच या ठिकाणी असे जे दिव्य संकल्प आहेत ते संकल्प या जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथीच्या मुहूर्तावर या ठिकाणी करण्यात आले होते आणि ते संकल्प या ठिकाणी पूर्तीकडे जात आहे आणि आज या सोहळ्याची सांगता या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाले. कॅमेरा पर्सन सतीश भांडेबरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, वेरूळ.